ऋषिकेश तायडे यांची भारतीय शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला असून त्यांची ठाणे शहर अध्यक्षपदी नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अनेक राजकीय घडामोडींना वेग आला. त्यातीलच एक महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड म्हणून ऋषिकेश तायडे यांनी अधिकृतपणे भारतीय शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला. त्यांची ठाणे शहर अध्यक्षपदी नियुक्ती देखील करण्यात आली आहे. हा महत्त्वपूर्ण असा निर्णय माजी आमदार व पक्षाचे सरचिटणीस भाई पाटील यांच्या आदेशाने व आदरणीय माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला आहे. पाटील साहेब यांनी तायडे यांच्या पक्षामध्ये स्वागत केलं असून त्यांच्या नेतृत्वावरती मोठ्या अपेक्षा देखील व्यक्त केल्यात. ऋषिकेश तायडे हे एक अनुभवी नेते आहेत आणि समाजसेवक देखील आहेत. ते पूर्वी काँग्रेस पक्षाशी संबंधित होते. ते किसान काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते आणि त्यांनी शेतकरी आणि कामगारांच्या कल्याणासाठी अतिशय परिश्रम घेतलेत. भारतीय शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करून त्यांनी गोरगरिबांच्या प्रश्नांवरती काम करण्याचा आणि स्थानिक विकास मजबूत करण्याचा संकल्प केला आहे. तायडे यांनी आपल्या पक्षाचे नेतृत्वाचे आभार मानले आहेत. आपल्यावर टाकलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता देखील त्यांनी व्यक्त केली आहे. भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या मूल्यांना प्रामाणिकपणे जपत ठेवणे, शहरातील लोकांची निस्वार्थ सेवा करण्याचा दृढ निश्चय त्यांनी व्यक्त केला आहे.